ज्यांच्या तेजस्वी विचारांनी अंधार दूर झाला, ज्यांच्या त्यागाने भारतमातेचा मस्तक उंचावला, ते स्वतंत्रवीर सावरकर होते. जनतेसाठी झगडणारे खरे रणधुरंधर होते. जनतेसाठी झगडणारे खरे रणधुरंधर होते. नमस्कार, मी कोड क्रमांक तीन. साहित्यिक सावरकर या विषयावर सात मिनिटात सावरकरांना मांडायचं म्हणजे फार कठीण काम. त्यामुळे मी एकही मिनिट वाया घालवणार नाही. त्याऐवजी मी सावरकर मला काय समजले, मला काय भावले हे माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे मांडायचा प्रयत्न करते. आज मी बोलणार आहे त्या व्यक्तिमत्वाबद्दल ज्यांचं नाव घेतलं की छाती अभिमानाने फुलते, ज्यांच्या त्यागाने, ज्यांच्या कार्याने स्वतंत्र लढ्याला वेग आला, ते म्हणजे साहित्यिक विनायक दामोदर सावरकर. सावरकर हे केवळ स्वतंत्र सैनिक नव्हते, तर ते क्रांतिकारक, लेखक, कवी, समाजसुधारक तसेच अद्वितीय विचारवंत होते. सावरकरांचे स्वतंत्र लढ्यातील योगदान हे अभूतपूर्व असे आहे. मित्रांनो, धर्म, हिंदुत्व आणि जात इथूनच सुरुवात करूया. धर्म एकच, हिंदू धर्म. सावरकरांच्या मते हिंदू हा एक केवळ धर्म नाही, तर ती एक जगण्याची पद्धत आहे. हिंदू ही एक संस्कृती आहे. एका माणसाने दुसऱ्या माणसाशी माणुसकीने आणि प्रेमाने वागणे म्हणजे हिंदू असणे. आणि जेव्हा सावरकर म्हणतात जर ब्रिटिशांना त्यांच्या हक्कासाठी लढायची वेळ आली तेव्हा हा सावरकर त्यांच्या बाजूने लढेल, तेव्हा हे हिंदुत्व आदर्शवादी ठरतं. जातीबद्दल सांगायचं झालं तर सावरकर लिहितात, ब्राह्मण वा चांग जरी तो झाला, कोणतेही रूप वा रंग जरी ल्याला, तो महार अथवा मांग जरी सकलाला, ही एकची आई हिंदू जाती आम्ही तिला वंदू. जातीभेद त्यांना मान्यच नव्हता. माणुसकी हा माझा धर्म आहे असं मला सांगायला आवडेल असं म्हणणाऱ्या सावरकरांनी जातीभेद तोडण्यासाठी पतित पावन या मंदिराची स्थापना केली आणि ते मंदिर सर्व धर्मियांसाठी खुले केले. तसेच जवळपास पाचशे मंदिरे त्यांनी अस्पृश्यांसाठी खुली केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या या कार्याचा गौरव केला होता. सावरकरांनी सावरकर म्हणतात, जातीभेद जातीभेद मानणे ही मूळ चूक आणि या देवाच्या जटेतून ही जात निघाली आणि त्या देवाच्या बेंबीतून ती जात निघाली असे म्हणणे म्हणजे घोड चूक. जातीभेदातून हा उच्च आणि हा नीच असे समजणे म्हणजे पहाड चूक. सावरकरांनी जातीभेदाविरुद्ध असंख्य लेख लिहिले. ते म्हणतात, जातीभेद हा फक्त मनाचा रोग आहे. तो मानला तर धरून राहतो आणि नाही मानला तर झटकन बरा होतो. क्रांती यज्ञात उडी घ्यायची म्हणजे आयुष्याचा होम करावा लागतो. मार्ग खडतर असतो, परंतु ध्येय गाठण्यासाठी निखारे पसरलेल्या मार्गाने जावे लागते. असे असतानाही काही काहींनी क्रांती यज्ञात उडी घेऊन आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी कणाकणाने देह झिजवला. त्यातीलच एक म्हणजे क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर.
ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला. ही आवडी ऐकल्या किंवा वाचल्या की सावरकरांची आठवण होते. विनायक दामोदर सावरकर हे नाव घेतलं की आपल्याला आठवतात ते सत्ताधारी आणि विरोधकांनी केलेले वाद. पण तुम्हाला हे माहीत आहे का, सावरकरांनी आपल्या मराठी भाषेचे सौंदर्य वाढवण्यासाठी खूप सारे शब्द दिले, जसे की दिनांक, क्रमांक, वेशभूषा, चित्रपट, नगरपालिका, महानगरपालिका, महापौर, मूल्य, क्रीडांगण, मुख्याध्यापक, प्राध्यापक इत्यादी. असे अनेक प्रकारचे शब्द त्यांनी आपल्या मराठी भाषेला दिले. हे पण तितकंच महत्त्वाचं. अहो, लंडनमध्ये बॅरिस्टरची पदवी घेण्यासाठी सावरकर जेव्हा शिकायला गेले तेव्हा आजूबाजूला सगळी ब्रिटिश मुलं होती. त्यांच्यासोबत ते गप्पा मारत होते. तेव्हा त्यातला एक ब्रिटिश मुलगा त्यांना म्हणाला, सावरकर, तू शेक्सपियर वाचला आहेस का? ते म्हणाले, नाही. सगळेजण हसू लागले. तेव्हा लगेचच सावरकर म्हणाले, शेक्सपियरला जाऊन विचार, त्यांनी सावरकर वाचला आहे का? कारण तोपर्यंत त्यांचे सव्वीस ग्रंथ लिहून झाले होते. वय होतं सव्वीस. याला म्हणतात बुद्धी, याला म्हणतात बुद्धीचं तेज. अहो, सरस्वती पाणी भरते असे जे आपण म्हणतो ना, ते खरंच त्यांच्या घरात दिसत असेल कदाचित. तसेच जेव्हा सावरकरांची बॅरिस्टरची पदवी काढून घेतली, तो पण फार सुंदर किस्सा आहे. सावरकरांना बॅरिस्टरची पदवी देताना सांगण्यात आलं की तुम्हाला बॅरिस्टरचं सर्टिफिकेट मिळणार आहे. ते जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला कागदावर लिहून द्यावं लागेल की आम्ही यापुढे ब्रिटिशांच्या विरोधात एक अक्षर काढणार नाही, भारतीय स्वतंत्र चळवळीत मी यापुढे कधीही भाग घेणार नाही, असे लिहून दिलं की आम्ही हे सर्टिफिकेट तुम्हाला देऊ. तेव्हा सावरकर श्रीमंतीत थाटात अख्खं आयुष्य जगू शकाल. दोन पर्याय आहेत तुमच्याकडे. एक पर्याय म्हणजे करोडपती होण्याचा मार्ग, आणि हे जर नाकारलं तर भयानक काळापाण्याची शिक्षा. तेव्हा सावरकरांनी काय निवडलं? ते म्हणाले, तुम्हाला काय वाटलं, बॅरिस्टरचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर मी बॅरिस्टर होणार? हा तुमचा गैरसमज आहे. मी या बॅ या सर्टिफिकेटच्या कागदासाठी मी माझ्या देशाशी, मी माझ्या भारत मातेशी कधीही बेमानी करणार नाही. तो सर्टिफिकेटचा कागद त्यांनी त्यांच्या तोंडावर फेकून दिला आणि त्यांच्या देशात त्यांच्याच युनिव्हर्सिटीमधून सत्तावीस वर्षाचे सावरकर तिथून निघून गेले. केवढं हे देशप्रेम! मित्रांनो, सावरकरांचं जीवन आपल्याला शिकवतं देशासाठी जगायचं आणि देशासाठी झगडायचं. सावरकरांना दोन जन्मठेपीची काळा पाण्याची शिक्षा सुनावली गेली, तीही एकूण पन्नास वर्षांची. अंदमानच्या सेल्युलर तुरुंगात त्यांनी अमानुष यातना सोसल्या, पण तरीही ते खचले नाहीत. ते म्हणायचे, मनाने देश सुटत नाही तर लढण्यानेच सुटतो. एवढा शारीरिक त्रास सहन केल्यानंतर एका अंधाऱ्या खोलीत आणून टाकलं जातं आणि त्यानंतर तीन ते चार तासांनी त्यांना शुद्ध येते, पण शुद्ध आणि शुद्ध आल्यानंतर त्यांना कमलासारखं महाकाव्य सुचतं. पण हे हे सुचलेलं काव्य लिहून ठेवायचं कुठं? हातात पेन नाही, कागद नाही, मग ते काव्य भिंतीवरती लिहून ठेवायचं. त्या भिंतीवरच्या ओव्या पाठ करायच्या, पुसायच्या, पुन्हा दुसऱ्या लिहायच्या, असं सहा हजार ओव्या सावरकर लिहितात. सावरकरांना अंदमानची शिक्षा, त्यानंतर रत्नागिरीची कालकोठडी, अशा प्रकारे शिक्षा पूर्ण केल्यानंतर रत्नागिरीच्या घरात आणून ठेवलं जातं. तेव्हा तुरुंगात लिहिलेल्या सहा हजार ओव्या सावरकर आठवतात आणि त्या कागदावर लिहून काढतात आणि मग ते कमला महाकाव्य जगासमोर येतं.
रक्ताभिषेकाशिवाय स्वातंत्र्य कोणास मिळाले असे मानणारे सावरकर होते. जे सावरकर आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी अहोरात्र झगडले त्यांचे विचार कोणी स्वीकारो अथवा ना स्वीकारो, पण मी हे ठामपणे सांगू इच्छिते की हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे विचार कायमच माझ्या स्मरणात होते, आहेत आणि राहतील. आज आपण स्वतंत्र काळात जगत आहोत, पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेलं नाही. ते मिळालं आहे सावरकरांच्या त्यागाने, संघर्षाने आणि बलिदानाने. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, अंदमानाच्या कारागृहात झेलला दुःखाचा डोंगर, पण राष्ट्रप्रेमासाठी झुंजला तो निर्धार. इतिहासाच्या पानावर सोन्याने कोरलेले नाव वीर सावरकर भारताचा तेजोमय ठाव, वीर सावरकर भारताचा तेजोमय ठाव. ज्यांच्या डोळ्यात फक्त स्वतंत्रतेचे स्वप्न आणि ज्यांच्या हृदयात केवळ मातृभूमीची भक्ती, ते म्हणजे विनायक दामोदर सावरकर. क्रांतीची ज्वाला तेवत ठेवली, शब्द बनले तलवारीची धार, मातृभूमीसाठी केले कष्ट वीर सावरकर. शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावरकर.